आणि मला क्रीडा अधिकाऱ्यांना सूचना करायची आहे जिल्ह्याच्या की खेलो इंडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर केंद्र शासनाने स्कीम्स जाहीर केलेल्या आहेत. आत्ता जर ऑलिम्पिकची मेडल्सची संख्या काढली तर हरियाणा आणि पंजाब सगळ्यात हायेस्ट आहेत, मग आंध्र आहे, मग महाराष्ट्राचं एखाद दुसरं मेडल आपल्याला मिळालेलं आहे. क्रीडा अधिकारी ते फोन ठेवा आणि भाषण आहे का माझं? हां, लक्ष द्या जरा, स्पोर्ट्सकडे लक्ष द्या. खेलो इंडियाच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्स जाहीर झाल्या. रिपीट करतो तुमच्यासाठी भाषण मी. आणि महाराष्ट्राला फक्त 2 मेडल मिळालेले आहेत, गुजरातला एक सुद्धा मेडल मिळालेलं नाही. तर खेलो इंडियाच्या सगळ्यात जास्त स्कीम्स गुजरातमध्ये राबवलेले आहेत, जवळजवळ 400 सेंटर्स तिथे झालेले आहेत खेलो इंडियाच्या. आता माझा मतदारसंघ आहे हा माढा, तर अभ्यास करायचा उद्यापासून. सांगोला, पंढरपूर, माढा, माळशिरस आणि करमाळा आणि पंढरपूर. आणि इथं जे स्पोर्ट्स चालते खेलो इंडियाची पूर्ण डिटेल फाईल वाचायची तुम्ही, आणि काय देऊ शकताय त्याचा प्रस्ताव येत्या 15 दिवसात तयार करायचा. माझं मी जातो केंद्रीय मंत्र्यांकडून कसं घेऊन यायचं आणि इकडे यायचं. आणि तुमचा अभ्यास कमी आहे. सोलापूर जिल्ह्यात बास्केटबॉलच्या 2 संघटना आहेत, एक कागदावर आहे आणि एक ॲक्टिव्ह आहे. आणि राज्य फेडरेशन पण 2 आहे, ते भांडणं लावते. आता ते ऑल इंडिया फेडरेशन पण 2 झाले, ते एक होऊ द्या की सगळं. आम्ही खेळ जिवंत ठेवायचं काम करतोय. तुम्ही ऑफिसमधनं बाहेर पडला ना मग समजेल तुम्हाला किती कुठले ग्राउंड चालते. जे ग्राउंड चालते त्याच्या मागं उभं राहा ना तुम्ही. हा, नुसतं भाषणं ठोकण्याचा अर्थ नाही आहे. मी प्रॅक्टिकली बोलतो, मी ग्राउंडवर आहे, अजून सुद्धा ग्राउंडवर जातो मी. माळशिरस तालुक्याचं तालुका क्रीडा संकुल हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात पहिलं आहे. अजून इमारत उभा राहते तुमच्यासारख्या निष्क्रिय क्रीडा अधिकाऱ्यांमुळं. तुमची क्रिया दाखवा, सांगोल्यात सुद्धा अजून उभा राहते. वेळ द्या, इमारती उभा करा आणि सुविधा उपलब्ध करून द्या खेळाडूंसाठी. तिथं ऑफिसमध्ये बसून खुर्च्या गरम करण्यापेक्षा. मला 15 दिवसात पाहिजे म्हणजे पाहिजे. रिपोर्ट करायचा स्वतः येऊन मला तुम्ही. नाही प्रोजेक्ट उभा राहिला तर मी लोकसभा आयोग कमिशनरकडे तुमची तक्रार करणार आहे.
आलेल्या सर्व संघांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. झपके सरांचे सुद्धा मी आवर्जून या ठिकाणी आभार मानतो की आपण मला बोलवलं आणि सर्व टीम्सना जे आले त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. आपली कॉम्पिटिशन चांगली व्हावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.